तेलामध्ये जर मिठाचे पाणी टाकले तर बेकरीसारखा उपवासाचा अगदी सेम असा पदार्थ घरच्या घरी तयार होतो. तर तुम्ही कधी अशा पद्धतीने जर हा पदार्थ केला नसेल तर तुम्ही ही ट्रिक वापरून अशा पद्धतीने नक्की पदार्थ करा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला काय करायचं आहे, एक रताळ आपल्याला घ्यायचं आहे आणि हे रताळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यावर जी माती वगैरे असते ती सगळी आपल्याला माती काढून रताळ हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर रताळ स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि किसणीने आपल्याला हे रताळ आपल्याला याच्या स्लाईस पाडून घ्यायचे आहेत. हे रताळ मोठं असल्यामुळे याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर याच्या मी अशा पद्धतीने स्लाईस पाडून घेतलेले आहेत. जसं आपण बटाट्याच्या स्लाईस करतो त्या पद्धतीने सेम आपल्याला रताळाच्या स्लाईस पाडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या सगळ्या स्लाईस आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. यातील स्टार्च सगळा निघून गेला पाहिजे, त्यामुळे एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने अगदी असं पांढरं शुभ्र पाणी होईपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. जवळजवळ एक मी 3 ते 4 वेळा या स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता याला आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणून एखाद्या कापडावर याला आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे रताळाचे स्लाईस ज्या आहेत त्या आपल्याला पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही फॅनखाली देखील सुकवू शकता, पण अशा पद्धतीने हाताने जर पुसून घेतलं तर पटकन या कोरड्या होतात. तुमच्या लक्षात आलं असेलच की आपण रताळ्यापासून आणि या स्लाईसपासून काय बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथल्या सगळ्या या स्लाईस ज्या आहेत त्या आपण पूर्णपणे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर काय करूया, आपल्याला मिठाचं पाणी तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक पाव चमचा आपल्याला मीठ घालून या पाण्यामध्ये हे मीठ आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. इथं आपलं हे पाण्यामध्ये सगळं मीठ विरघळून झालेलं आहे. आता चला पुढची प्रोसेस करूया. त्यानंतर आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की आपल्याला या रताळ्याच्या स्लाईस ज्या आहेत या तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि 3 ते 4 मिनिट हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पण तेलामध्ये आपल्याला टाकल्यानंतर एखादा मिनिट झाला की त्यानंतर आपल्याला आता यामध्ये थोडंसं आपल्याला काय करायचं आहे की मिठाचं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला टाकल्यानंतर थोडंसं याला अलटीपलटी करून घ्यायचं आणि एखादा मिनिट झाला की आता आपल्याला मिठाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. पण हे सगळं पाणी आपल्याला घालायचं नाही, अगदी थोडं थोडं अगदी शिंपडून आपल्याला पाणी यामध्ये वरून आपल्याला पाणी हे मिठाचं शिंपडून घालायचं आहे. अगदी सगळं पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं हे वेफर्स खारट होतील. हे पाणी आपल्याला सगळ्या या स्लाईससाठी वापरायचे आहेत, म्हणजेच प्रत्येक बॅचसाठी आपण थोडं थोडं हे मिठाचं पाणी शिंपडून घालणार आहे. आता थोडंसं पाणी शिंपडल्यानंतर आता आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिट या सगळ्या स्लाईस आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही हे वेफर्स जर बनवला तर अगदी बेकरीसारखे तयार होतात.
जवळजवळ 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि हे छान तळलेले आहेत. आता याला आपण साईडला काढून घेऊया आणि त्यानंतर दुसरी बॅच आपण आता तळून घेऊया. आता त्यानंतर देखील आपल्याला थोडे थोडे यामध्ये रताळ्याचे स्लाइस घालून घ्यायचे आहेत. आपल्याला मिठाचं पाणी हे एकदम घालायचं नाही, थोडं थोडं आपल्याला प्रत्येक बॅचच्या वेळी ते अर्धी वाटी जे पाणी आहे ते प्रत्येक बॅचच्या वेळी वापरायचं आहे. आता पुन्हा देखील आपल्याला दुसऱ्या बॅच तळताना थोडंसं पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे 3 ते 4 मिनिट या स्लाइस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मिठाचे पाणी तेलामध्ये का टाकायचे तर आपल्याला हे जे मीठ आहे ते सगळीकडे एकसारखं या वेपर्सला लागतं आणि तळल्यानंतर जर तुम्ही वरून जर मीठ टाकला तर ते आपल्याला वेपर्स अळणे लागतात आणि जागी जागी हे मीठ लागतं. म्हणून आपल्याला तेलामध्ये जर मिठाचे पाणी घातले तर अगदी ते वेपर्स सगळीकडून एकसारखे असे मिठाच्या पाण्यामुळे तयार होतात, त्यामुळे वरून मीठ टाकायची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकताय अगदी हे कुरकुरीत झालेले आहेत, आवाजावरूनच तुमच्या हे लक्षात आलेलं आहे. आता तुम्हाला जर हवे असेल तर वरून तुम्ही थोडंसं तिखट हाताने टाकू शकता, पण नाही टाकले तरी देखील हे अगदी बेकरीसारखे रताळ्याचे वेफर्स तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.